शासकीय इतमामात सी.आर.पी.एफ जवान संभाजी आमटे यांच्यावर अंत्यसंस्कार. उमरखेड तालुक्यातील आदर्श गाव पिंपळदरी येथील 140 बटालियनचे सी.आर.पी.एफ जवान संभाजी आमटे यांची हृदयविकाराच्या झटक्याने पुसद येथील हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान दुःखद निधन झाले. सैन्यातील जवानाचा मृत्यू झाल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली होती. संभाजी आमटे यांचे प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले. 12वी नंतरचे महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच 1996 मध्ये सी.आर.पी.एफ बटालियनमध्ये रुजू झाले होते. ते जम्मू काश्मीर, आसाम, मिझोराम, बिहार अशा देशातील अनेक राज्यांमध्ये त्यांनी 28 वर्ष आपली सेवा बजावली होती. तर आता ते मणिपूर येथे आपले कर्तव्य बजावत होते. कामानिमित्ताने ते गावाकडे येत असताना प्रवासात त्यांच्या छातीमध्ये दुखत होते, म्हणून त्यांनी पुसद येथे बसमधून उतरून थेट रुग्णालय गाठले आणि रुग्णालयात भरती झाले. परंतु उपचारादरम्यान त्यांना मोठा हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. आज दिनांक 15 सप्टेंबर रोजी रविवारी दुपारी 1 वाजता त्यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी पिंपळदरी येथे आणण्यात आले. सी.आर.पी.एफ बटालियनच्या जवानांकडून त्यांना मानवंदना देऊन शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्यविधीसाठी जिल्हा परिषद माजी अर्थ व बांधकाम सभापती तातुभाऊ देशमुख, विश्वपाल धुळधुळे, बाजार समितीचे उपसभापती मंचकराव चव्हाण, बाळासाहेब देशमुख यांच्यासह मोठ्या प्रमाणात राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने गावातील परिसरातील ग्रामस्थ देखील उपस्थित होते. तर प्रशासनामार्फत पोफाळी पोलीस स्टेशनचे PSI Ashish Zimte व सी.आर.पी.एफ जवानांची तुकडी उपस्थित होती. या सर्वांच्या उपस्थितीत साश्रू नयनांनी त्यांना शेवटचा निरोप देण्यात आला. प्रतिनिधी निलेश पिलवंड, उमरखेड, यवतमाळ.